नवी मुंबई महानगरपालिकेच्या बेलापूर विभागातील शहाबाजगाव कुंभारवाडी येथील वडिलोपार्जित मालमत्तेमधील कायद्यानुसार हिस्सा अस्मिता वाडेकर या हिस्सेदाराने मालमत्तेचे सध्यास्थितीतील बेकायदेशीर कब्जाधारक बळीराम कुंभार यांच्याकडे मागणी केली असता बळीराम कुंभार आणि त्यांचा मुलगा कल्पेश कुंभार यांच्याकडून धमकवण्यात येत असून बळीराम कुंभार व त्याचा मुलगा कल्पेश कुंभार यांच्याकडून माझ्यासहित माझ्या कुटुंबियांच्याही जीवाला धोका असल्याची भीती अस्मिता वाडेकर यांनी व्यक्त केली आहे.
माझं नाव अस्मिता अशोक वाडेकर, राहणार भिंगारी. आमचा असा विषय आहे की शहाबाज गावामध्ये आमची जागा आहे माझ्या पप्पांची. पप्पांचं नाव आहे भगवान हरिभाऊ कुंभार. तर त्या ती जागा आहे ती म्हणजे दोन ह्याच्यामध्ये. समोरची पार्टी आहे ती बळीराम पंढरीनाथ कुंभार असं हे दोघांचा हिस्सा त्या एका जागेमध्ये आहे. पण त्यांनी आम्हाला न विचारता त्यांनी तिथे बिल्डिंगचं काम करून त्यांनी बिल्डिंग उभारली. आम्हाला एका शब्दाने विचारलं नाही. आणि त्यामध्ये दोन तीन वेळा आम्ही असं विचारपूस करायला गेलो तर त्यांनी मारामारीची भाषा, दोन हजार अकरामध्ये पण असंच एक वेळा असं झालं की आम्ही विचारायला गेलो, त्यांनी आम्हाला माझ्या भावांना मारहाण केली. माझी आई, मी सगळे आम्ही गेलेलो, पण तेव्हा पण अशीच मारामारी झाली तिथेशी. तेव्हा पण त्यांनी आम्हाला तिथे दाद दिली नाही कोणत्या गोष्टीची. हे भगवान हरिभाऊ कुंभार हे माझे वडील आहेत आणि त्यांच्या पोटी आम्ही हे पाच जण, भा मी आणि माझे चार भाऊ असं आहे. मूळ म्हणजे माझी आजी आणि बळीराम कुंभार ह्यांचे वडील हे स भावंड आहेत,
ओके, म्हणजे आत- भाऊ आणि बहीण.
भाऊ बहीण असं आहे.
ओके.
तर माझी आजी तिच्या हिश्श्याला एकटीच आहे आणि जे बळीराम कुंभार आहे त्यांची जी जागा आहे त्यांच्या हिश्श्यामध्ये जे एक्स वाय झेड ते त्यांचं त्यांना माहिती, पण मा आमच्या हिश्श्याला माझी आजी ही एकटीच होती आणि तिच्या पोटी एकच मुलगा जो भगवान हरिभाऊ कुंभार आहे हे, आणि त्यांच्यानंतर आम्ही.
ओके. ओके. हं. ओके.
वडील तर माझे वारले.
हां.
आता आईचे असं आहे की ती तिचं जे आहे हिस्सा तो तिला त्यांनी परत द्यावा. हो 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 वडिलांनंतर आईचंच नाव आहे, त्याच्यानंतर आमची पाच भावांची नाव आहे, त्यातला एक भाऊ माझा वारलेला आहे असं आहे.
पाठीवर याच्यानंतर तुमच्या पाच भावंडांचं, ते पाचही भावंड तुमचे. ओके.
ते पण हे असं सी मारामारी झाल्याच्या नंतर एक महिन्यामध्येच माझा भाऊही वारला. तर मला तेही संशय येतो की त्यावेळेला ह्या लोकांनी काय केलं असेल तर ते मी सांगू शकत नाही. एक्स वाय झेड रचून केलेला पण असू शकतो.
षडयंत्र रचून.
दोन तीन वेळा गेलो गेले त्यानंतर मग असं सांगितलं पण की बाबा बघा काय असेल तर आपण सेटलमेंट करून घेऊ, पण नाही, त्यांनी वरती उत्तरं देतात येऊन पाडू दे असं. म्हणजे कसं हे असे धमकीचे फोन येतात इकडे तिकडे असं बोलून सांगतात की तुम्ही तिथे यायचं नाही असं आहे, बाहेरून असं कोणाला तरी पाठवणार.
घडली.
दोन हजार अकरामध्ये जेव्हा ते भांडण झालेलं तेव्हा पण आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पण काय बोलतात ना ज्याच्याकडे पैसा तोच मेन.
आमदार खासदार असं ते त्यांच्या खिच्यामध्ये. तिथे गरीब, हां, ते गरीबाला विचारत नाही तिथे पोलीस स्टेशनमध्ये पण.
असं ते बोलतात का? नाही, आमदार खासदार म्हणजे पोलीस का?
हां, ते त्यांच्याच खिच्यातच ना शेवटी.
कोणाच्या?
ब- कल्पेश तो पण होता त्यावेळेला. मागणी आमची एवढीच आहे की आमचा जो हिस्सा आहे तो आम्हाला परत द्यावा. न्यायालयात जायला आमच्याकडे तेवढा पैसा नाही आणि आली पैशाशिवाय कोणती कामं पुढे होत नाही. माझा मा जो आमचा हिस्सा आहे तो त्यांनी परत द्यावा. नंतर मग पुढे असं नको की आम्हाला विचारलं नाही, हे नाही, पुढचा पुढे केला. एवढंच सांगतो की आमचा हिस्सा आम्हाला त्यांनी द्यावा.
ब्युरो रिपोर्ट, पालिका प्रशासन, बेलापूर शहाबाजगाव, नवी मुंबई.